नमस्कार पब्लिक, मी प्राची सावंत सहर्ष स्वागत करते आपल्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आज तीन जून रोजी माझं लग्न आहे, तर त्यानिमित्तानं आज घाना आहे माझ्या सातारमधल्या घरी. तर त्यानिमित्तानं आमच्या गावातलेच म्हणजेच आमच्या जवळपासचे आमचे सगळे नातेवाईक इथे जमलेले आहेत आणि संपूर्ण महिला वर्ग सुद्धा इथे जमलेला आहे. तर ह्या घाण्यानिमित्त आम्ही काय मजा केली, काय काय मराठी चालीरीती, रूढी परंपरा आम्ही ह्या घाण्यानिमित्त पाळल्या, ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघणार आहे. आणि माझ्या लग्नाची आमच्या घरी कशी लगीन घाई सुरू आहे तेही तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. धन्यवाद.
गानाची भरीला बसवा खंडिया सुपारी, खंडिया सुपारी बसवा खंडिया सुपारी. मांडवाच्या दारी आला भैरवाय पायरी, भैरवाय पायरी आला भैरवाय पायरी. गानाची भरीला बसवा खंडिया गुलाईला, खंडिया गुलाईला बसवा खंडिया गुलाईला. मांडवाच्या दारी आला ज्योती बदलाईला, ज्योती बदलाईला ज्योती बदलाईला. मन गसवासना गमला मिळना खेडोपाड्या, मिळना खेडोपाड्या गमला मिळना खेडोपाड्या. मनाची लाविते तुझ्या वाड्या, लाविते तुझ्या वाड्या, लाविते तुझ्या वाड्या. मनाची सवासना गमला मिळना खेडोपाड्या, मिळना खेडोपाड्या गमला मिळना खेडोपाड्या. मनाची सवासना जाईते तुझ्या वाड्या, लाविते तुझ्या वाड्या, कुंकू लाविते तुझ्या वाड्या. मानाची सवासीला सांगा पुरगवाच्या दुधी, पुरगवाच्या दुधी सांगा पुरगवाच्या दुधी. मानाची सोमबाई राधा पवळीवर उभी, पवळीवर उभी ग राधा, पवळीवर उभी. मांडवाच्या दारी ग चरली सांडली तेलायाची, सांडली तेलायाची ग चरली सांडली तेलायाची. नवरीच्या बापायाने ग धूळ मांडली मालायाची, मांडली मालायाची ग धूळ मांडली मालायाची. मांडवाच्या दारी ग दुरडी सुकली पानायाची, सुकली पानायाची ग दुरडी सुकली पानायाची, सुकली पानायाची ग चुलती रुसली मानायाची, रुसली मानायाची ग चुलती रुसली मानायाची. मांडवाच्या दारी ग कोणी लाव गईला चापा, लाव गईला चापा ग कुणी लाव गईला चापा, लाव गईला चापा ग ऊन लागत वर बापा, लागत वर बापा ग ऊन लागत वर बापा. मांडवाच्या दारी वतीत कशान वर झालं, कशान वर झालं वतीत कशान वर झालं. नवऱ्या दारी ग कुणी लाव गईली जाई, लाव गईली जाई ग कुणी लाव गईली जाई, लाव गईली जाई ग काग सुकली वर माई, सुकली वर माई ग काग सुकली वर माई.
चुरायची काठी तशीच.
मांडगवाच्या दारी ग मेढी काढाला जांभळाच्या, काढाला जांभळाच्या ग मेढी लावाव्या कंबळाच्या, लावाव्या कंबळाच्या ग केळी, लावाव्या कंबळाच्या, लावाव्या कंबळाच्या ग केळी, लावाव्या कंबळाच्या. चोराचा नवया गया बारा वैद्यानी आडविला, वैद्यानी आडविला ग बारा, वैद्यानी आडविला. शेतीच्या चुलत्यानं पिसा कमरेचा सोडविला, कमरेचा सोडविला ग पिसा, कमरेचा सोडविला.
आम्हाला येतं तेवढंच
चोराचा नवईला कसा जायाचा गाडीतून.
नाही बघतो हात आता बघ.
माळा बायावर वलित तान बाळ, वलित तान बाळ पूर, वलित तान बाळ. माडीचा जांभळ साग कोण मागती हवयशी, मागती हवयशी गणवऱ्या बाळाची मावयशी, बाळाची मावयशी गणवऱ्या बाळाची मावयशी. माडीचा दानव साग कोण मागती गवळण, मागती गवळण नवऱ्या बाळाची मावळण, बाळाची मावळण नवऱ्या बाळाची मावळण. बोलत सावळा, बोलत सावळा कोण, बोलत सावळा, बोलत सावळा नवऱ्या बाळाचा मावळा, बाळाचा मावळा नवऱ्या बाळाचा मावळा. लगीन लावायला लगीन लावायला, लगीन घेतील रामलिवा आळंदी गावायला, आळंदी गावायला बलिवा, आळंदी गावायला. देव का ज्ञानेश्वरा याव लगीन लावायला.
लगीन लावायला यावं, लगीन लावायला, लगीनाची दिली बावली वा पंढरपूर गावा, पंढरपूर गावा नलीवा, पंढरपूर गावा. देवता विठ्ठलाने यावं, लगीन लावायला, लगीन लावायला यावं, लगीन लावायला. ज्ञानाजी भरीला गाना भरिला चित्रगती, भरिला चित्रगती गाना भरिला चित्रगती. लगीन लावायला यावं शंकर पार्वती, शंकर पार्वती यावं, शंकर पार्वती.
तर आहे आमचा लाडू. लाडू कोण आहे?
हा.
मुहूर्तमेढ आज केली जाते. माई, तुम्ही काय माहिती सांगाल? आणि
मुहूर्तमेढ आणि घाना एकादशी असतो. हा स लग्नाचा पहिला मा मान आहे आणि सुरुवात असते.
आकाशी विमान चालते फास्ट, बाळासाहेबांचं नाव घेते घाण्या दिवशी खास.
संसार नव्हे हा आहे सागर, त्यातून तरुण निघणे कठीण फार. गुलाबरावांचे नाव घेते, हळदीवरती कुंकू लेते, सौभाग्याचा चंद्रहार.
झिम झिम जिन्यात उभी होते मिन्या पुरणपोळी अंगात, गुलाल बांगा गुलाल पटपटीत, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, खेळत खेळत गेले बामण आळी. बामण म्हणतो नाव घे मुली, नाव काय सुखाचं? हळदी कुकाचं. हळदी कुकानं भरलंय ताट, समय लावते तीनशे साठ, मधली समय मोराची. प्रकाशरावांचं नाव घेते, कन्या आहे थोरांची.
हा.
होय.
लावलं तर
शाळा ही सुखाची सरिता, ज्ञानाची गंगा, सद्गुणाची खाण. विलासरावांनी दिला मला सद्गुणाचा सॉरी सौभाग्याचा बाण.
इथे आमची आई आहे. आई आता नाव घेणार आहे. आई, सुरू कर.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, अंकुशरावांचे नाव घेते प्राचीच्या घाण्याच्या वेळी.
हा, छान. मावशी.
हृदयाच्या वीणेतून भावनेचा झंकार, सुदामराव हेच माझा अलंकार.
निळा निळा आत्ता ज्यांनी विमान चालते फास्ट,
आता स्वाती काकी नाव घ्या.
आषाढी एकादशीला पंढरपूरची असते वारी, आनंदरावांचं नाव घेते आमची नवरीबाई खूपच भारी.
तर श्रोते हो, अशा प्रकारे घाण्याचा कार्यक्रम संपन्न झाला, पण त्यापूर्वी मुहूर्तमेढ झाली आणि आम्ही काही थोडेसे फोटोशूट्स पण केले. हा आहे आमचा मल्हार उर्फ लाडू. तर त्याचा चेहरा बघा कसा झाला आहे. श्रोते हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.